होतो. प्रत्येक जणाला आस वाटत होती, आता भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण मराठवाडा वंचित आणि वनवासातच होता. आणि मग हे वनवास कुठपर्यंत भोगायचा? सगळ्यांना वाटू लागला, आशा वाटू लागली की आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि लगेच आपल्याला थोड्या कालावधी, थोड्या दिवसामध्ये, बोटावर मोजणे इतक्या दिवसामध्ये आपल्याला देखील स्वातंत्र्य मिळ-, मिळाल, हे अशी ही भावना सर्व मराठवाड्याच्या जनतेमध्ये होती. परंतु पाहता पाहता मित्र हो, तेरा महिने दोन दिवस लागले हा सुवर्णक्षण यायला. आणि हा सुवर्णक्षण तेरा महिने दोन दिवस लागले, पण या तेरा महिने दोन दिवसामध्ये अनन्वित अत्याचार भोगावा लागला या जनतेला. आणि आपण जर पाहिलं मग स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपण जर बघितलं सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हा दिवस उजाडला. हा उजळवायचा हा कोणाच्या माध्यमातून उजाडला गेला पाहिजे, याचं नेतृत्व कोणी केलं पाहिजे, का आणि कशामुळं, हे सर्व तुम्हाला सांगतो, थोड्याशा शब्दांमध्ये सांगतो. या आपण हैदराबाद निजाम जो काय होता त्याच्या गुलामगिरीमध्ये आपला संपूर्ण मराठवाडा, तेलुगू आणि कन्नड असे तीन संस्थान त्याच्यामध्ये सामील होतं. मोठं संस्थान हैदराबादचं होतं. तीनशे पासष्ट पैकी तीनशे बासष्ट संस्थान हे भारत देशामध्ये विलीन झाले, पण हे तीन होत नव्हते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हैदराबाद त्यामधलं सगळ्यात मोठं होतं संस्थान. आणि मग यामध्ये सगळ्यात जर त्या काळची जर संख्या जर बघितली तर एक, एक कोटी बासष्ट लाख लोकसंख्या या मराठवाड्याची आणि याची मिळून होती. आणि हा एवढासा जो काही वनवास भोगावा लागायला लागला हा कोणामुळं? एकाच माईची दोन लेकरं आहेत. आता मराठवाडा बी बघितलं तर एकाच माईचा आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर ह्या एका लेकराला वनवासात आणि एका याला आनंदात असं नको, ही देखील भूमिका सगळ्यांच्या मनामध्ये लक्षात आली आणि बोलणं चालू झालं, पण तो काही मान्य करत नव्हता. आणि म्हणून त्या ठिकाणी आता जनतेने ठरवलं की आपणच आपला लढा द्यायला पाहिजे. आणि म्हणून निजामाने अनन्वित अत्याचार सुरू कर, अनन्वित अत्याचार करायला सुरुवात केली. जो काही त्याचा जो काही कासिम रजवी होता याने रजाकार नावाची संघटना स्थापन केली आणि त्या ठिकाणी गावागावात जायचा आणि त्या ठिकाणी अत्याचार करायचा, घर जाळून द्यायचा, जमिनी बळकवायच्या, ढोरं वासरं मारायची, अशा प्रकारचा त्या ठिकाणी अनन्वित अत्याचार येथील जनतेवर होऊ लागला. आणि हा होत असताना प्रत्येक युवकांच्या मनामध्ये येऊ लागलं की आपण देखील पेटून उठलं पाहिजे, पण या लढ्याचं नेतृत्व करायला कोणी समोरच येईना. कोणताही लढा जर द्यायचा असेल तर नेतृत्व त्यासाठी खंबीर लागतं. आणि म्हणून स्वामी रामानंद तीर्थ यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक नेतृत्व पुढे आलं. गोविंदभाई सराफ असतील, अशा अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि हा आपण काय केलं पाहिजे, हा लढा यशस्वीपणे लढला गेला पाहिजे असं ठरलं.
आणि मग त्यामध्ये सगळ्याकडून नेतृत्व उभं राहिलं आणि उभं राहिल्याच्या नंतर त्यांना मार्गदर्शन करता करता सगळ्यांनी त्या ठिकाणी काय झालं, सगळ्यांच्या मनामध्ये एकच इच्छा होती की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, स्वातंत्र्याची पहाट बघायची कशी असते. तर मग हे सगळे विचार मनामध्ये येत होते आणि हे येत असताना आपल्याला त्या ठिकाणी या लढ्यामध्ये कित्येक जणांनी या मराठवाड्यावरती प्रेम करणारी मंडळी असेल, त्याचबरोबर आपल्या घरादाराची घरादाराचा त्याग करून त्या ठिकाणी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काडं केलं, या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हे केलं या सगळ्यांचा इतिहास आपण तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांचे नाव आपल्याला घेणं शक्य नाहीये. आपण त्यामध्ये गोविंदभाई सराफ असतील, स्वामी रामानंद तीर्थ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा घेतला पाहिजे. सगळ्या गावगावामध्ये तरुण पेटून उठू लागले आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो होते हैं जो हवा का रुख बदल देते, जो हवा का रुख बदल देते. अशा पद्धतीने गावागावातून युवक पुढे येऊ लागले, सगळे पेटून उठू लागले की नाही आता आपण जर लढलो नाही तर आपल्याला असंच मरावं लागेल, ही सगळ्यांच्या मनामध्ये भावना येऊ लागली. आणि सगळ्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलणं चालू होतं. आपल्या भारत देशाचे गृहमंत्री, तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी बोलणं सुरू केलं, पण त्या ठिकाणी निजाम मानत नव्हता. आणि म्हणून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला त्या ठिकाणी आता आपण ऑपरेशन पोलो नावाचं सुरू केलं पाहिजे आणि जनता देखील सुरक्षित ठेवली पाहिजे या भावनेनं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना आदेश दिला की आपण आता सर्वांनी काय केलं पाहिजे, ही कारवाई केली पाहिजे. तत्पूर्वी आपण जर बघितलं तर आपल्या जालना आपल्या जालन्याचे जनार्दन मामा यांचा देखील त्याच्यामध्ये सिंहाचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर आपल्या बदनापूर बदनापूर तालुक्याच्या बदनापूर मधल्या दगडाबाई शेळके त्या काळच्या झाशीची राणी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. निजामाच्या पंतप्रधानास आपल्या मराठवाड्यात येण्यापासून रोखण्यासाठी पूल अडून पूल उडून देणारे त्या ठिकाणी आपले काशीनाथजी होते. आणि अशाच याच्यामध्ये असंख्य लोकांनी तुम्हाला सांगतो लढा देण्यासाठी ठरविलं आणि त्या ठिकाणी ऑपरेशन पोलो नावाचं त्या ठिकाणी काय केलं, सुरू केलं. तेरा सप्टेंबरला पहाटे चार वाजता हे ऑपरेशन सुरू झालं आणि ऑपरेशन सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सोलापूर मार्गे त्या ठिकाणी हैदराबाद संस्थानामध्ये त्या ठिकाणी पूर्ण प्रकारे सैन्य, मुख्य सैन्य त्या ठिकाणी घुसलं आणि पाहता पाहता दोन तासामध्ये नळदुर्ग सर केलं आणि संध्याकाळपर्यंत परभणी येथे तुम्हाला सांगतो सर केली. आणि त्याच्यानंतर जर आपण जर पाहिलं तर चाळीसगाव मार्गे तुम्हाला सांगतो कन्नड असेल, दौलताबाद दौलताबाद असेल, हे संपूर्ण संस्थान घेतलं आणि बुलढाण्याकडील जी काही टीम होती या या टीमने त्या ठिकाणी जालना शहर देखील काय केलं, काबीज केलं. आणि पाहता पाहता त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आणि पंधरा सप्टेंबरला त्या ठिकाणी औरंगाबाद शहर देखील ताब्यात घेण्यात आलं. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सतरा सप्टेंबरला त्या ठिकाणी जो काही कासिम रजवी होता याने देखील गुडघे टेकले. आणि त्याचबरोबर वेगळ्या संस्थानाची मागणी करणारा निजाम याने देखील त्या ठिकाणी काय केलं? गुडघे टेकले आणि त्या ठिकाणी यशस्वीपणे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन लढला गेला. आणि सगळ्यांच्या भावना, सगळ्यांचं जे काय आनंद अश्रू होतं गगनात मावेन असं झालं होतं. प्रत्येकाची भूमिका, आता आपण स्वतंत्र झालो. स्वतंत्र काय असतं? अरे स्वतंत्र त्या ठिकाणी तुम्ही जेलमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की स्वतंत्र काय असतं. ही सगळी भूमिका आहे. आता आपण जर बघितलं तर एखाद्या माणसाच्या गुलामगिरीमध्ये काम करून बघा तुम्ही, जर दररोज तेच काम, तुम्हाला चापकाने मारणं काम नाही केलं की तुमच्या त्याच्या मतावरच चालावं लागेल. ही भूमिका त्या काळी होती. कोणी यायचं, मारून जायचं, जमिनी बळकायचं, घर पेटून द्यायची, ही भूमिका होती. सगळे आतून पेटून उठले होते आणि हा लढा यशस्वी झाला. आणि त्या ठिकाणी थोर संतांचा इथे निवारा, त्यात निजामांचा बसला डेरा, क्रांतीची धगधगती ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. आणि अशी ही आपण जर बघितली तर या लढ्यामध्ये आपण जर बघितलं तर पूर्ण प्रकारे म्हणजे कोणाला निमंत्रण देण्याचं काम देखील पडलं नाही. न्याय और हक की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, न्याय और हक की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिसका जमीर जिंदा है वो खुद ब खुद आते हैं, वो खुद ब खुद आते हैं. अशा पद्धतीने सगळ्यांना वाटलं आपण जर लढलो नाही तर हे यशस्वी होणार नाही. परंतु सगळ्यांनी तुम्हाला सांगतो जो म्हणजे पेटून उठले आणि हा लढा यशस्वी केला. या लढ्यामध्ये ज्ञात अज्ञात अशा सर्वांनी जे काही हुतात्मा झाले त्यांनी आपल्या शौर्याचं पराक्रमाचे पराक्रमाची शौर्यगाथा रचली. या सर्वांना मी त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.